नमस्कार मंडळी, शुभ सकाळ तुम्हा सर्वांचं. आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर सकाळची वेळ आहे, 10 वाजले ते आणि मी पण आले आता शेतात आणि ते गेलेत आता मशीनकडं, मशीन घेऊन. त्यांच्यासोबतच आले मी, कारण परत एकटीला येणं काय होत नाही, लांब आहे त्यामुळं. मग सगळी कामं घरातली आटपून आले, फक्त कपडे राहिले होते. म्हटलं आता चला शेतातच जावं कपडे घेऊन. तर मी आले आता कपडे घेऊन शेतामध्ये आणि आता कपडे धुवायचेत आणि मग जेवायचे. जेवलेली पण नाही घरी आज. सगळं म्हटलं चला शेतात गेल्यावरच मस्त असं झाडाखाली बसून जेवणाचा आनंद घ्यावा. तर आली आहे आता. आता कपडे तिकडे ठेवले, ती बकेट भरून कपडे ते आता पहिलं कपडे धुवून घेते पटापटा आणि मग कपडे उन्हात टाकते आणि मग जेवते, कारण भुका लागते त्या. तर आई आप्पा येतील. आई आप्पा काय आलेले नाही ते अजून, आज उशीर झाला आहे, 10 वाजले तरी आप्पा काय आलेले नाही ते. आईला जरा लेटच होते कायम. आणि पक्ष्यांचं चालू आहे पाण्यासाठी, पाणी त्यांना ठेवते आता टोपल्याद्वारा. रांजणावर चिमणी जाऊन उभी राहिले. पाणी प्यायला येते, भरलं असलं तर पाणी नसणार आहे खाली, कारण परवा सोहम आणि सारंग आले होते शेतात, त्यावेळेला त्यांनी त्यातलं पाणी बऱ्यापैकी काढलं होतं बकेट मोठे भरून. त्याच्यामुळं त्यांच्या तोंडाला काय पाणी येत नाही, जास्त खाली पाणी घेणार असणार आहे. आता मी पहिले रांजण भरते आणि मग कपडे धुते. तुम्हाला मी दाखवते बॅक कॅमेऱ्याने चिमणी. हे बघा, अशा चिमण्या रांजणात तशी घिरट्या घालायला लागल्या त्या मगाचपासनं पाण्यासाठी. मुक्या प्राण्यांना पाणी पाहिजे आणि या दिवसात तरी उन्हाळ्यात ताण लागते, जास्त पाणी साठा कुठं नसतोय. त्यामुळं तुम्हाला पण जमेल तेवढं पक्ष्यांना पाणी ठेवत जावं. घराच्या स्लॅबवर कुठं पण अंगणामध्ये ठेवलं तर एखादा बारकं छोटंसं टोपल्यामध्ये तरी होऊन जातं, जास्त नाही लागत पाणी त्यांना, पण तेवढंच थोडं थोडं तरी पाहिजे सारखं. हे बघा, रांजणामध्ये आता भरते, कारण पोरांनी बकेट भरून काढली होती मोठी 20 लिटरची, त्यातली उपसून. पोरं आल्यावर शेतात काय गप बसत नाही, ते काहीतरी काहीतरी चालू असतं त्यांच्या उचापती. आज काय येणार नाही ते पोरं. हे बघा, चिमण्या मगाचपासून घोटमाळते त्या पाण्याच्या रांजणापाशी. खाली पण आहे ते आणि वर पण जाऊन बसले ते, त्यांना पाणी येत नाही तोंडाला पिण्यासाठी. चला तर मग आता मी रांजण भरून घेते आणि मग कपडे धुवायला जाते. मी जर जवळ गेले रांजणाच्या तर चिमण्या आता सगळ्या जातील बाजूला.
पण काय पर्याय नाही. आता एकदा जातील पण परत येतील पाणी प्यायला. हे बघा, थवाच बसलाय त्यांचा, पाणीच नाही तिथं. आणि आजूबाजूला पण पाणी, तिकडं बोरकडं एक बकेट भरून ठेवली आप्पानी, तिथं पण असते त्या, पण तिकडं नाही ते गेलेलं. त्या बाजूला ऊन आहे, जिथं सावली असती तिथंच चिमण्या थांबते ते जास्त झाडापाशी. तिकडं उन्हात ठेवले पाणी, त्यामुळं काय तिकडं नाही त्या, पण इथं काय आले त्या. आणि सगळ्या मी आला आंब्याच्या झाडावर चढून बसले ते. हे बघा, चालल्या बाजूला तिकडं आता लांब लिंबाच्या झाडावर जाऊन बसले ते आता. चला मी भरून घेते. चला आता कपडे धुते, रांजून भरून आले. एवढी कपडे आहे ते. सिंटेक्स ठेवलाय सावलीला आणि मी दगड पण सावलीलाच मांडला इकडं. आता तिकडं आहे नारळाच्या झाडाखाली, पण त्या दगडावर मला काही कपडे धुवायला येत नाही, आपल्या इथं धुवून घेते मी. तर आता 5 वाजले ते आणि आता घरी जायची तयारी चालू आहे माझी. थोडासा म्हटलं कढीपत्ता घ्यावा. हे बघा किती कढीपत्त्याला हिरवगार असं पाला आलाय बघा, किती हिरवागार झाला आहे कढीपत्ता. एवढे दिवस त्याला किती पाणी घातलं, ताक घातलं होतं, पण काय फुटला नाही. पण आता पालवी फुटायचा दिवस आहे ते नवीन, त्याला भरपूर अशी हिरवीगार पालवी नवीन फुटले, तेजदार कढीपत्ता आला एकदम. आणि मी बसले इथं बांधावर आंब्याच्या झाडाखाली. आहे बघा, आंबा घेतली ती 2-3 खाली पडलेलं आहे ती, असं वाऱ्यानं पडायला लागली ती आंब, ताजं ताजंच पडलेलं दिसते ते बघा, ताजं ताजंच पडली ती. म्हटलं बघा किती पडली ती आंबा. आणि रोजच्या रोज असं वाऱ्यानं आंबा पडायला लागली, रोजच्या रोज असं वाऱ्यानं आंबा पडायला लागली ती. काय करायचं, वारं सुटलं का बदा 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 पडते ती. लय आंबा लागलं होतं, गच्च भरलं होतं झाड. तर मी बसले आहे बघा आंब्याच्या झाडाखाली. आज झाड छोटा आहे पण भरपूर आंबा लागले होतं. किती छान फुटला हिरवागार पालवी फुटायचा आता दिवस आहे ती. हे बघा एकदम वास तर भारी येतो एकदम, देशी आहे, देशी देशी वाण आहे हे. पालं बघा किती भारी दिसायला लागला आहे बघा, कसा फुटला एकदम, किती भारी दिसायला. आण आले तर होय, तिथंच थांबला आपा. काय करायचं आहे का टोपल्यानं? टोपल्यानं काय करायचं आहे सांग. आणू काय जाऊन?
बस. आणि दोन आंबं घेतली ती, एवढा कढीपत्ता घेतला आहे बास. आणि इकडे आहे बघा वांग्याची झाड आहे ती, किती मोठी मोठी वांगी पिवळी पिवळी झाली. आता पुढच्या वर्षी ह्याचंच बी टाकलं का बारीक बारीक रोपं तयार करायची. ही वांग्याचं बी टाकून बारीक बारीक रोपं तयार करायची आणि पुढच्या वर्षी मग वांग्याची झाडं विकत आणायची काही गरज पडत नाही वांग्याचं रोप. तर हे बघा दिवस असा आला आहे आता, पाक 5 वाजून गेले ते. तिकडचं टोपलं घेऊन यायचं आहे. आणि हे बघा पांढरा शुभ्र बगळा. तर आता थोड्याच वेळानं घरी जायचं आहे आणि दिवस मावळायला आला आहे, तरी पण ऊन दिसतंय. 7 वाजल्याशिवाय दिवस काय मावळत नाही आता. आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर परत भेटू अशाच नवीन एका छान व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की सांगा कमेंट करून. चला तर परत भेटू.